स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत येणारे जे 52 दिवस आहेत ते 52 दिवस मकर राशीसाठी असणारे खास. या 52 दिवसात मंगळ ग्रह बलवान होत आहे आणि ही मंगळ ग्रह बलवान झाल्यामुळे मकर राशीच्या आयुष्यात कलाटणी मिळणार आहे. मकर राशीच्या व्यक्ती ज्या आहेत त्यांचं अनेक कामं जी अडलेली होती ती कामे आता पूर्ण होणार आहेत. मंगळ ग्रह हा कर्क राशीतून सिंह राशीत प्रवेश करत आहे. म्हणजेच काय की 7 जून पासून ते 28 जुलैपर्यंत मंगळ ग्रह हा सिंह राशीत राहणार आहे. त्यामुळे मंगळ ग्रह परिवर्तनामुळे मकर राशीच्या व्यक्तींच्या जीवनात आनंद येणार आहे आणि त्यांचं धनवर्षाव त्यांच्या आयुष्यात होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता नक्की बघा आणि हा व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे मकर राशीच्या व्यक्ती असतील, मित्रमंडळी असतील त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की येणारा जो काळ आहे 7 जून ते 28 जुलैपर्यंत मंगळ ग्रह <clears throat> म्हणजे मित्रांनो की मंगळ ग्रह बलवान झाल्यामुळे तुमच्या आयुष्यात पण त्याचा बदल होणार आहे, तुमच्या आयुष्यात परिवर्तन होणार आहे. मंगळ ग्रह बलवान असल्यामुळे तुम्हाला ताकद मिळते, तुम्ही कॉन्फिडन्स तुमचा वाढतो, आत्मविश्वास तुमचा वाढतो, धैर्यवान तुम्ही व्हाल, तुमचं आयुष्य एका राजासारखं तुम्ही जगत असतात. त्याचप्रमाणे बघा की कॉन्फिडन्स लेवल तुमची एवढी वाढणार आहे की तुम्ही निर्णय पटकन घेणार आहात. मंगळ ग्रह बलवान झाल्यामुळे तुम्हाला निर्णयाला उशीर लागणार नाही आणि तुम्ही योग्य निर्णय घेणार आहात. आर्थिक बाजू तुमची चांगली होणार आहे. तर आता आपण बघूया मित्रांनो सविस्तर <clears throat> की येणाऱ्या ज्या 52 दिवसात मकर राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात काय परिणाम होणार आहे. मित्रांनो बघा की येणाऱ्या काळात मंगळ ग्रह परिवर्तन करत आहे. मंगळ ग्रह 7 जूनपासून ते 28 जुलैपर्यंत कर्क राशीतून सिंह राशीत जात आहे आणि सिंह राशीत गेल्यामुळे मकर राशीवर त्याचा शुभ परिणाम घडणार आहे. मित्रांनो बघा की तुमचं एखादं काम होत नसेल किंवा तुम्हाला कामात अडचणी येत असतील तर त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहे आणि कामाची सुरुवात तुमची होणार आहे. एखाद्या कामात तुमच्या डोक्यात असेल पण त्यात होत नव्हतं, तुम्हाला फार अडचणी येत होत्या, कुठून सुरुवात करावी, काय करावं काय नाही करावं हे तुम्हाला कळत नसेल, परंतु येणाऱ्या 52 दिवसात तुमची अनेक रखडलेली जी कामं होती ती कामे पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला एक आत्मविश्वास प्राप्त होणार आहे आणि तुम्ही त्या कामासाठी पूर्णपणे तयार असणार आहात. त्यानंतर बघा आर्थिक उलाढाल. येणाऱ्या 52 दिवसात तुमची आर्थिक उलाढाल वाढणार आहे. तुम्हाला तुमचे पैसे जर कोणाकडं उधारी असेल, कोणाकडं तुम्ही कर्ज स्वरूपात दिले असतील तर ते तुमचे वसूल होतील. म्हणजेच मित्रांनो येणारा काळ तुमचे आर्थिक उलाढाल पण वाढणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही अनावश्यक खर्च टाळणार आहात. येणारा काळ जो तुमचा खर्च असेल तो तुमचा खर्च कमी होणार आहे आणि तुम्ही अनावश्यक खर्च हे टाळणार आहात. त्यानंतर बघा मित्रांनो की तुम्हाला एखादी कामासंदर्भात, एखाद्या निर्णयासंदर्भात जी भीती वाटत होती, तुम्हाला असं वाटत होतं की एखादा निर्णय घ्यायचा की नाही घ्यायचा, काय करावं याची भीती तुम्हाला वाटत असेल, ती भीतीसुद्धा तुमची येणाऱ्या 52 दिवसात दूर होणार आहे आणि तुम्हाला एक कॉन्फिडन्स वाढणार आहे आणि तुम्ही एखादा निर्णय हा पटकन तुम्ही निर्णय घेऊन मोकळे होणार आहात. येणाऱ्या काळात तुमचे कुटुंबातील संबंध पण अतिशय चांगले असणार आहे. येणाऱ्या 52 दिवसाच्या काळात कुटुंबातील सदस्यांची तुम्हाला एक ऊर्जा प्राप्त होणार आहे. कुटुंबातील सदस्य तुम्हाला साथ देतील, तुम्ही कुटुंबाच्या सदस्यांना साथ देणार आहात आणि कुटुंबात एक खेळीमेळीचं वातावरण असणार आहे. येणाऱ्या 52 दिवसात तुम्ही फार आनंदाने ते एन्जॉय करणार आहात. आनंद तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर कुठेतरी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात. त्याचबरोबर मित्रांनो बघा की येणारा जो 52 दिवसाचा काळ आहे, तो 52 दिवसाचा काळ हा तुमच्या मॅरिड लाईफमध्ये म्हणजेच काय तुमच्या जोडीदाराबरोबर सुद्धा अतिशय चांगले दिवस तुमचे जाणार आहे. जोडीदार तुम्हाला समजून घेणार आहात, तुम्ही जोडीदाराला समजून घेणार आहात आणि तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या एका मताने तुम्ही निर्णय चांगले चांगले घेणार आहात. कुठेतरी फिरण्याचा आनंदसुद्धा तुम्ही घेणार आहात. एकंदरीत येणारे जे 52 दिवस आहेत ते मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगले असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की ज्यांना विदेशात जायचं असेल, काही व्यक्तींना जर विदेशात जायचं असेल परंतु त्यांना काही अडचणीत असतील तर त्यांना नोकरीसाठी विदेशात जायचं असेल, कोणाला फिरण्यासाठी जायचं असेल किंवा शिक्षणासाठी तुम्हाला विदेशात जायचं असेल, ते सुद्धा तुमचं आता पूर्ण होणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, काही अडथळे तुमचे विदेशात जाण्यासाठी येत होते, त्या अडचणी दूर होऊन तुम्हाला विदेशात जाण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. मंगळ ग्रह बलवान म्हणजेच काय की मंगळ ग्रह परिवर्तन केल्यामुळे 7 जून ते 28 जुलै हा काळ तुमच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. सोनेरी संधी तुम्हाला प्राप्त होणार आहे, सोन्याची संधी तुम्हाला प्राप्त होणार आहे. मित्रांनो, तुम्ही कुठलंही काम करा त्यात तुम्ही यश मिळवणार आहात. तुम्ही व्यवसायात तुम्ही पदार्पण करा, ज्यांना व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांना त्या व्यवसायात यश मिळणार आहे. किंवा मित्रांनो बघा की तुम्हाला जर काही ठिकाणी गुंतवणूक करायची असेल, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची असेल त्यात तरी तुमचा फायदा नक्कीच होणार आहे. परंतु शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना तज्ज्ञांचा सल्ला मात्र नक्की घ्या. कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करत असताना आपले जे घरातील ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांचा सल्ला मात्र नक्की घ्या, तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि मगच ती गुंतवणूक करा. त्यानंतर बघा की महिला वर्गासाठी मकर राशीच्या ज्या महिला असतील त्यांना पण एक येणाऱ्या 52 दिवसात चांगला जाणार आहे. मंगळ ग्रह परिवर्तनामुळे महिलांचा पण जो काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. ते एखाद्या चांगल्या धातूची खरेदी करू शकता, सुवर्ण तुम्ही खरेदी करू शकता, त्याचबरोबर नवीन वाहन तुम्ही खरेदी करू शकता. जर तुम्हाला घरदार घ्यायचं असेल ते तुम्ही खरेदी करू शकता. येणारा काळ तुमचे घर दार बिझनेस चालू होणार आहे आणि येणारे जे 52 दिवस आहे ते तुमच्यासाठी अतिशय चांगले असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की खर्च.
येणाऱ्या 52 दिवसात तुम्ही खर्च पण तुम्ही कमी करणार आहात. येणाऱ्या 52 जे दिवस आहेत ते तुमचा अनावश्यक खर्च कमी होणार आहे. अनावश्यक खर्च तुम्ही टाळणार आहात आणि तुम्हाला जे योग्य ठिकाणी खर्च करायचा असेल त्याच ठिकाणी तुम्ही खर्च करणार आहात. अनावश्यक खर्च तुमचा कमी होणार आहे आणि त्याचा फायदा तुमचा असा होणार आहे की तुमची बचत वाढणार आहे, तुमचा बँक बॅलन्स वाढणार आहे. येणारा काळ तुम्हाला एकंदरीत खूप छान जाणार आहे. त्यानंतर बघूया विद्यार्थी वर्गासाठी. विद्यार्थी वर्गासाठी येणारे जे 52 दिवस आहे ते 52 दिवस अतिशय चांगले असणार आहे. जर तुमची परीक्षा असेल, स्पर्धा परीक्षा असेल, त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. आत्मविश्वास तुमचा वाढणार आहे. मित्रांनो बघा की आत्मविश्वास जेव्हा वाढतो त्यावेळेस तुमचे कामं हे पूर्ण होत असतात. विद्यार्थ्यांचा सुद्धा आत्मविश्वास वाढणार आहे आणि तुम्ही तुमची परीक्षा असेल, एखाद्या नवीन ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, उच्च शिक्षणासाठी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, ते सुद्धा तुमचं पूर्ण होणार आहे. तुमचं मनोबल एवढं वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे की तुम्ही कुठलेही कामे चुटकीसरशी करणार आहात. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी येणारे 52 दिवस हे नोकरदार वर्गासाठी सुद्धा खास असणार आहे. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, नवीन जबाबदारी तुम्हाला देतील आणि त्या जबाबदारी तुम्ही पूर्ण करणार आहात, त्यामुळे तुमचा पगार वाढ सुद्धा होऊ शकतो. येणाऱ्या ज्या 52 दिवसात नोकरदार वर्गासाठी सुद्धा अतिशय आनंदाची बातमी असेल. तुम्हाला एखादी चांगली आनंदाची बातमी मिळणार आहे, एखादी जबाबदारी मिळणार आहे आणि जबाबदारीबरोबर पगारवाढ सुद्धा तुमची होणार आहे. मित्रांनो बघा की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे मकर राशीच्या व्यक्ती असतील, मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो तुमच्या एका शेअरमुळे आमचाही आत्मविश्वास वाढतो, आम्ही पण व्हिडिओ करत असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.